नमस्कार शेतकरी मित्रांनो, Smart Hawaman या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 4, 5 आणि 6 जून 2025चा हवामान अंदाज त्याचप्रमाणे पावसाचे जिल्हे जाणून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की अनेक ठिकाणी आपल्याला पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे. यामध्ये लोणंद, फलटण, सातारा, खेड, खोपोली, त्याचप्रमाणे गोरेगाव, सासवड, बारामती या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे पुणे, दौंड, श्रीगोंदा, कर्जत, इंदापूर, अकलूज या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर त्याचप्रमाणे पुढील 1-2 दिवस पाहायला मिळू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, करमाळा, कर्जत, श्रीगोंदा, पाथर्डी, गोरेगाव या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, श्रीरामपूर, पैठण, जुन्नर, खोपोली, कल्याण डोंबिवली या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतरनं पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे पुढील 1-2 दिवस या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दलची छोटीशी माहिती. हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करून नक्कीच पोहोचवा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.